पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि म्हणून विदर्भ विभागाने आज एक सगळ्या प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी आमदार खासदार असा मेळावा ठेवला होता त्या मेळाव्याकरता मी या ठिकाणी आलो होतो आणि पुढच्या तयारीच्या निमित्ताने दिशानिर्देश देण्याचं काम या मेळाव्यात करतोय मोठ्या महानगरपालिका आहेत तुम्ही संकेत दिले की आम्ही एकत्र लढणार माहिती म्हणून तिन्ही पक्ष एकत्र लढणार आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून लढायचं जिथे शक्य आहे तिथे आम्ही सोबत लढू जिथे शक्य होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत करू आम्हाला एकीकडे आपण आणि मैत्रीपूर्ण लढती हा नियम आहे महायुती हा नियम आहे मैत्रीपूर्ण लढत हा अपवाद आहे काही ठिकाणी तो होईल काही ठिकाणी नाही होणार काही ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत त्या लक्षात आलेल्या आहेत त्या मी शिवसेनेचे जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदेजी यांच्या नजरेस आणून बघा पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगतो कोण कोणासोबत युती करताय हे गौण आहे मुंबईच्या जनतेने महायुतीचा महापौर करायचा हे मनात ठरवलेलं आहे त्यामुळे आम्हाला कोणासोबत लढायचं हे आता पुढच्या काळात स्पष्ट होईल ते एकत्रित आले ते वेगळे लढले कसे झालं तरी देखील महापौर हा महायुतीचाच होईल रामदास कदमांना आपण देखील ओळखता इतके वर्ष मी ओळखतो आमचे मित्र आहेत ते ते रागाच्या भरात बऱ्याच गोष्टी बोलत असतात सगळ्या गोष्टी सिरियसली घेता येत नाही आपल्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे सव्वीस लाख असे अकाउंट्स सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत ज्याच्यामध्ये पुरुष देखील आहेत ज्याच्यामध्ये अन्य योजनांचा लाभ घेणारे देखील ला आहेत वेगवेगळ्या वेग निकषांमध्ये न, न बसणारे मग कोणी इन्कम टॅक्स पेई असेल किंवा जे काही आपण निकष तयार केले होते त्यात न बसणारे अकाउंट्स आहेत आता हे सगळे अकाउंट रद्द केलेले नाहीत हे सस्पेंड केलेले आहेत त्यांची सगळ्यांची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल जे आम्हाला रेकॉर्डवर आढळत आहे आहे तेच जर सत्य असेल तर मात्र हे अकाउंट बंद केले जाते भाजपात बघा संदर्भात आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच आपल्याला जास्त सांगू शकतील कारण भारतीय जनता पक्षामध्ये कोणी जर प्रवेश करायचा असेल तर ते त्यांच्या लेवलवर ठरतं अर्थात नंतर मला ते सांगतात की बाबा यांचा यांचा प्रवेश आपण करतोय चिदंबरम जी काय एक एक का के जो थे, वो पाकिस्तान याच्यात मला काही नवल वाटत नाही कोई आश्चर्य नाही लगता हे लोक वही लोक है जो इससे पहिले एअर स्ट्राईक पर सर्जिकल स्ट्राईक पर क्वेश्चन मार्क लगाते थे और इस प्रकार की इनकी प्रवृत्ती के कारण जनता ने इनके सामने क्वेश्चन मार्क लगा है इनके सामने प्रश्नांकित हो गए इसलिए ये मानसिकता ही ऐसी है। इस मानसिकता का कुछ नहीं किया जा सकता आहे की एक नरेटिव तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे ठीक आहे काही प्रकरणांमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नेरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करण्याचा त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याहीकडे बघतात ना तक्रार करणारे कोण आहेत त्यांचं वागणं कसं आहे मिशन विपक्ष ने चर्चा मांगी थी सोलह घंटे का टाइम दिया गया था पर बार बार वहाँ पे हंगामा करके एडजस्ट कर रहा है अपोजिशन को मिशन सिंदूर पर चर्चा करनी नहीं है क्योंकि उनको पता है कि अगर मिशन सिंदूर पर चर्चा होगी तो हमारे बहादुर सिपाहियों ने हमारी सेना ने किस प्रकार से वैश्विक रूप में अपनी कैपेबिलिटीज को दिखाया है और किस प्रकार से पाकिस्तान को घुटने टेकने को मजबूर किया है ये सारा सत्य सामने आएगा और उनका नरेटिव फेल होगा इसलिए एक युद्ध की नीति होती है शूट एंड स्कूट यानी दागो और भाग जाओ दागो और भाग जाओ ऐसा झूठ दागते और भाग जाते चर्चा करने की हिम्मत ही नहीं पुने, पुने रेव पार्टी नंतर, का रेव पार्टी का मुद्दा नहीं यह सब अतिशय गंभीर है सात्या कारवाई करण्याचा प्रयत्न करतो आहोत मोठ्या प्रमाणात कारवाई चाललेली आहे कालही मुंबई पोलिसांनी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन देखील जे काही इथं बॅकवर्ड लिंकेजेस शोधत ते गेले त्याच्यामध्ये दुसऱ्या राज्यात जाऊनही त्यांनी तो ड्रग्जचा कारखाना त्या ठिकाणी पकडलेला आहे ते याच्यावर कारवाई मोठ्या प्रमाणात चालली आहे बिलकुल सही बात है हमारी यह मांग है कि स्पेशल इंटेंसिव रिवीजन होना चाहिए क्योंकि हमारी मतदाता सूची में इंटेंसिव रिवीजन न होने के कारण पिछले 20 सालों में बहुत ऐसे नाम हैं जो एग्जिस्टेंस में नहीं है लोग अपना पता छोड़कर चले गए तब भी नाम है नई नगर जगह चले गए वहां भी उनका नाम है कई लोग जो गुजर गए उनके भी नाम उसमें है तो ये होना ही चाहिए मैं आपको बताना चाहता हूँ मैं स्वयं इंटेंसिव रिवीजन होना चाहिए इसलिए 2012 में हाई में हाईकोर्ट गया था मैंने उच्च न्यायालय में एक याचिका की थी कि आप इंटेंसिव रिवीजन कीजिए तब से मेरी मांग है तो मैं तो चुनाव आयोग का आभार व्यक्त करना चाहता हूँ कि देश के चुनावों को इस इंटेंसिव रिविजन के कारण एक बहुत सटीक लिस्ट मिलेगी और लोगों का मतदान का जो अधिकार है अधिकार भी इसके कारण बहुत अच्छे तरीके से अमल में आएगा में के जाते था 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 था। मला असं वाटत की याच्यावर मी फार काही बोलणार नाही असं आहे पोलिसांनी कारवाई केलेली आहे पोलिसांजवळ सगळे त्या ठिकाणचे जे काही पुरावे आहेत ते सापडलेले आहे सगळ्याचं व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे कोणाच्या नावाने ते जे काही अपार्टमेंट आहे ते बुक झालेलं आहे हे देखील आपल्याला रेकॉर्डवर त्या ठिकाणी सापडत आहे वेगवेगळ्या वेग प्रकारचे गॅजेट जे सापडले आहेत त्यातनं देखील पुरावे मिळालेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की मी याच्यावर यापेक्षा जास्त बोलणार नाही माझ्याकरता या, या गोष्टी राजकीय नाहीत एक गुन्हा घडला आहे त्या गुन्ह्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे ये भारत ही है लेकिन हमारे संविधान में भारत और इंडिया हम दोनों चीजें कहते हैं लेकिन अगर हम लोग भारत कहे तो ये ज्यादा अच्छा होगा और मुझे ऐसा लगता है कि हम लोग ये प्रयास करेंगे कि इसको हम भारत कहें क्योंकि दुनिया के कई देश ऐसे कि जिनके जो नाम है ये एक उनका पुराना नाम है एक उनको इतिहास के चलते मिला हुआ नाम है तो मुझे ऐसा लगता है कि ये कोई मोहन जी ने भी विवाद की बात नहीं कही है और इस पे कोई विवाद का कारण बी नाही असं सरसकट मी म्हणणार नाही पण मागच्या काळामध्ये इथे जे काही कार्यक्रम झालेले आहेत त्या कार्यक्रमांमध्ये काही अशा संघटनांचे कार्यक्रम झालेले आहेत की ज्या चा रेकॉर्ड वर अशा प्रकारच्या अर्बन माओवादी कारवाया करण्यामध्ये त्यांचा इतिहास हा रेकॉर्डवर आलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की हे ठीक आहे की आता सेवाग्राम गांधी आश्रम सगळ्यांकरता खुला आहे तो राहिलाही पाहिजे त्याच्यावर कुठले रेस्ट्रिक्शन टाकण्याचं आवश्यकता नाही पण कोणी त्याच्या स्वातंत्र्याचा उपयोग हा अशा प्रकारच्या चुकीच्या कारवाया करण्याकरता या ठिकाणी करणार असेल तर ते मला असं वाटतं की योग्य आहे आणि म्हणून त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे म्हणाले की अर्बन अभिनंदन आहे त्यांना या ठिकाणी हे सत्य शोधन झालेलं आहे की ते अर्बन गांधीवादी आहेत त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आम्ही तर अर्बन गांधीवादी आहोत आम्ही रुरल गांधीवादी आहोत आम्ही सगळ्या प्रकारे गांधीवादी आहोत आम्हाला गांधीवाद मान्य आहे कोण नाही कोणी नाराज नाहीये काही लोकांचे कार्यक्रम होते त्यांनी या ठिकाणी कळवलं होतं की आमचा दौरा आहे म्हणून आम्ही येऊ शकणार नाही कोणी नाराज नाही ठीक आहे कॉमन आहे आपण सगळ्यांना करतो मी काल जाहीरपणे उद्धवजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या यात काय म्हणजे याला काय राजकारणाची एक पुलिस के पास जानकारी आई इसलिए पुलिस ने छापेमारी की जिसमें एक रेव पार्टी मिली उसमें कुछ वहां पर ड्रग्स भी मिले कुछ इनक्रिमिनेटिंग ऐसा मटेरियल भी मिला और जो लोग उस पार्टी में थे उनको पुलिस ने अरेस्ट भी किया है मैं इसको केवल एक क्राइम के नजरिए से देखना चाहता हूं किसी राजनीतिक नजरिए